संत श्रेष्ठ मीराबाई महाराजांचं भजन हे परमात्म्याशी जोडलं गेलं, या विश्वाला जोडलं माझ्या संत श्रेष्ठ मीराबाई महाराजांनी. कशी होती मीराबाई महाराजांची अवस्था?
मैं तो सुध बुध खोई तेरे प्यार में, मैं तो सुध बुध खोई, मैं तो सुध बुध खोई तेरे प्यार में, सब कुछ भूल गई तेरे संसार में, सब कुछ भूल गई तेरे संसार में। ज्योत जला दे प्रीत लगा दे, ज्योत जगा दे प्रीत लगा दे, चरणों में ले ले मुरली वाले हो बंसी वाले, मुरली वाले हो बंसी वाले, मुरली वाले हो बंसी वाले,
मुरली वाले हो बंसी वाले, मुरली वाले हो बंसी वाले,
बंसी वाले।
संत श्रेष्ठ मीराबाई महाराजांनी परमात्म्याशी एक एक श्वास जोडला दादा, आणि त्या श्वासामुळं संत श्रेष्ठ मीराबाई
वरिले सावळे परब्रह्म, वरिले सावळे परब्रह्म,
वरिले सावळे परब्रह्म, वरिले सावळे परब्रह्म,
गररिक्या जाळ पटराणी बळे, गररिक्या जाळ पटराणी बळे, वरिले
सावळे परब्रह्म,
वरिले सावळे परब्रह्म, ब्रह्म परिब्रह्म.
वाजवा टाळी. वा वा वा. आता ट्वेंटी ट्वेंटीचा जमाना आहे, त्यांच्याकडे आले डेथ ओव्हर्स आलेले आहेत शेवटच्या. हा, तेव्हा ते मागचं ॲव्हरेज भरून काढणार आहेत. वरिले सावळे परब्रह्म, विश्वाचा मालक हेच आमचं सर्वस्व जोडणं आहे. माझ्या जगद्गुरूंना विचारलं होतं, महाराज तुमच्याकडं धन काय, जोडलं काय तुम्ही? महाराजांनी गोड वर्णन केलं. आम्हा विठ्ठल जीवन टाळ चिपोळी धन, आम्हा विठ्ठल जीवन टाळ चिपोळी धन, गोड लागे गोड लागे गाता गीती विठ्ठल हा चित्ती, हो विठ्ठल हा चित्ती हा चित्ती हा चित्ती.
वा
परमार्थ महाधन जोडी देवाचे चरण.
आम्हा घरी दान शब्दाची रत्न, आम्हा घरी दान शब्दाची रत्न,
अरे आमगरी दान शब्दाचे चरणे, आमगरी दान शब्दाचे चरणे.
शब्दाच्या शस्त्र यत्न करू, शब्दाची शस्त्र यत्न करू, यत्न करू, यत्न करू, आम्हा घरी दान शब्दाची यत्न, आम्हा घरी दान शब्दाची रत्न.
टाळी टाळी टाळी. आम्हा घरी धन शब्दांचीच रत्ने शब्दांचीच शस्त्रे यत्न करू.
शब्दाचे सरत शब्दाचे प्रयत्न करू.
सगळ्यात मोठं धन भजनातून मिळालेले समाधान. विठ्ठला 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 विठ्ठला.
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल
आणि जर तुम्ही भजन करायला विसरले, जर तुम्ही भजन करायला विसरले तर परिणाम.
विसरली तया थोर झाली आणि विसरली तया थोर झाली आणि
विसरले तया थोर झाले आणि विसरले तया थोर झाले आणि
हे बजतील कानी पचतील कानी चौऱ्याऐंशी चौऱ्याऐंशी त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारू, त्यांच्या कृपादाने त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारू.
विस्तार वा
विसरली तया थोर झाली हानी, पचतील खाणी चौऱ्याऐंशीच्या.
थोर झाली हानी पदखानी चौऱ्याऐंशी.
धन जोडा, परमार्थिक धन असो प्रापंचिक धन असो, त्याचा विनियोग चांगला असेल, योग्य प्रकारानं जीवन जगले असाल तर नक्कीच आपलं जीवन समाधानापर्यंत पोहोचणार आहे. आणि म्हणून समाधान असेल ते जोडण्यामध्ये काय जोडावं, आपलं ऐश्वर्य महत्त्वाचं आहे. त्याचबरोबर भगवंताच्या चरणाजवळ बसून त्याचा विनियोग व्हावा हे महत्त्वाचं आहे. कारण मी भिवंडीला आलो असं मी म्हणू शकत नाही. मला माझे हनुमानजी महाराज इथपर्यंत घेऊन आलेत. मीची एक करता म्हणून आहे. हा उदास विचारे वेच करी. मला मिळालेला एक एक श्वास माझे परमात्मा देतात. मी आपल्याला माफी मागून एक वाक्य सांगतो. आपल्याला रात्री डोळे बंद करण्याचं स्वातंत्र्य आहे, सकाळी डोळे उघडण्याचं स्वातंत्र्य नाही. जर हनुमानजी महाराजांनी सकाळी वासुदेव महाराज आपल्याला नाहीच उठवलं तर घरचे उठवतील का?
अख्खी उठवा
उठवतील, पेटवतील. हा, परमात्मा आहे. उदास विचारे वेच करी. मिळालेला प्रत्येक श्वास हा चिंतनात जावा. हे आखवो हे आखवो जो श्याम का दर्शन किया करे, है शीश जो प्रभु चरण में वंदन किया करे. बेकार वो मुख है, बेकार वो मुख है जो रहे व्यर्थ बातों में, मुख वो है जो हरि नाम का सुमिरन किया करे. हीरे मोती हीरे मोती से नहीं है शोभा है हाथ की, है हाथ जो भगवान का पूजन किया करे. मर कर भी अमर नाम है उस जीव का जग में, प्रभु प्रेम में बलिदान जो जीवन किया करे.
माझे संत श्रेष्ठ मीराबाई महाराजांनी एक एक श्वास देवाकरता वेचला, जोडला. सासों की माला पे सिमरू मैं पीका नाम, सांसों की माला पे सिमरू मैं पीका नाम.
हाँ, सांसों की माला पे सिमरू मैं फीका नाम, सांसों की माला पे सिमरू मैं फीका नाम,
अपने मन की मैं जानू पी के मन की राम, अपने मन की मैं जानू पी के मन की राम.
सांसों की माला पे सिमरू मैं सीताराम, सांसों की माला सिमरू मैं फीका नाम,
माला पे
प्रीतम का कुछ दोष नहीं है, वो तो है निर्दोष, वो तो है निर्दोष. प्रीतम का कुछ दोष नहीं है, वो तो है निर्दोष. अपने आप से बातें करके हो गई मैं बदनाम.
सांसों की माला पे सिमरू मैं फीका नाम, सांसों की माला पे सिमरू मैं फीका नाम,
फीका नाम.
फीका नाम.
भजन करताना माझ्याकडनं परमात्मा भजन करून घेतात, हा उदात्त विचार असावा. उदास विचारे वेच करी.
वेच करी
मी आपल्याला एक प्रश्न विचारू, सोपा प्रश्न आहे. भगवान प्रभू रामचंद्रजी या विश्वाचे मालक आहे आणि भगवान श्री हनुमानजी महाराज त्यांचे सेवक आहे. आपल्या गावात मंदिर मालकाचं आहे का सेवकाचं आहे? कोणाचं आहे? सेवकाचं आहे. त्याचं कारण दास्यत्व निकट हनुमंते पै गेले. माझ्या हनुमानजी महाराजांचं भजन कसं आहे दादा?
हे दुःख भंजन मारुती नंदन, हे दुःख भंजन मारुती नंदन, सुनला मेरी पुकार पवन सुत विनती बारंबार, पवन सुत विनती बारंबार,
पवन सुत बिनती बारंबार, पवन सुत बिनती बारंबार.
अष्टसिद्धि नवनिधि के दाता, अष्ट सिद्धि नवनिधि के दाता, दुखियों के तुम भाग्य विधाता, दुखियों के
वाह वाह, जय हो.
वा वा महाराज,
तुम भाग्य विधाता, सिया राम के काज सवारे, करहु मेरा प्रणाम पवन
पवन सुत बिनती
बारंबार,
पवन सुत बिनती बारंबार, पवन सुत बिनती बारंबार,
विनती बारंबार।
वा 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 वा. खाली म्हणतात परत एकदा म्हणा, म्हणते बा आता परत एकदा म्हणायला लावायचं. वा, माझ्या हनुमानजी महाराजांनी भजन कसं केलं दादा?
ये दुख ये दुख भंजन मारुति नंदन, ये दुख भंजन मारुति नंदन, सुन लो मेरी पुकार पवन सुत
सुत बिनती बारंबार, पवन सुत बिनती बारंबार, पवन सुत बिनती बारंबार.
हे अपरंपार है शक्ति तुम्हारी, अपरंपार है शक्ति तुम्हारी, तुम पर रीजे अवध बिहारी, तुम पर रीजे अवध बिहारी, भाव भक्ति मोहे शरण में लीजिए, करहु दुख से पार
हरि बोल.
वा कैलास दादा,
पवन
पवन सुत बिनती बारंबार, पवन सुत बिनती बारंबार, पवन सुत बिनती बारंबार.
वा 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 वा. वा वा वा. हनुमानजी महाराजांनी आम्हाला भजनाचा मार्ग दाखवला, आमचं अधिष्ठान आहे. म्हणून हनुमानजी महाराज आमच्याकडनं भजन करून घेतात. हा विचार उदास विचारे वेच करी, प्रत्येक श्वास हा प्रभूच्या चरणावरती समर्पित करणं भजनाच्या माध्यमातनं, सेवेच्या माध्यमातनं. स्वामी विवेकानंदजींचं एक वाक्य आहे, There is a great joy, there is a great joy in selfless services. निस्वार्थ सेवेत अलौकिक आनंद आहे. स्वतःकरता जगाल कोणी दखल घेत नाही, थोडंसं इतरांकरता जगून पहा, विश्व नक्कीच आपली दखल घेतल्याशिवाय राहत नाही. कैवल्य साम्राज्य चक्रवर्ती माऊली श्रीमंत श्री ज्ञानेश्वर महाराज या विश्वातील प्रत्येक जीवाच्या आनंदाकरता ईश्वराकडे प्रार्थना करतात. म्हणून विश्व माऊली ज्ञानोबरायांची वारी चंद्र आणि सूर्य असेपर्यंत जिवंत राहणार आहे. कारण तुम्हाला मला विचारलं तुम्हाला मला विचारलं तुमचं घर कुठे आहे, तर आपण आपल्या गावचं नाव सांगतो, या गावात माझं घर आहे भूषण दादा. पण माऊलींना विचारलं होतं, माऊली तुमचं घर कुठे आहे? जोडणं बघा बरं, काय जोडलं दादा, माऊलींचं काय अंतःकरण आहे. अरे त्रास देणाराचंही कल्याण होवो, त्रास देणाऱ्यांचं कल्याण होवो, नाहीतर त्रास देणाऱ्यांना जर शिक्षा करायची असते तर माऊली म्हटले असते जे खळांची संघटना मरो. हा, पण ते नाही म्हटलेत माऊली. जे खळांची व्यंकटी सांडो तया सत्कर्मी रती वाढो, भूता परस्परे पडो मैत्र जीवाचे मैत्र जीवाचे. हे विश्वची माझे घर, ऐसी मती जयाची स्थिर, किंबहुना चराचर आपणची जहाला. माऊली जगले विश्वाकरता. आपण स्वतःचं घर स्वच्छ करतो, आपली कोण दखल घेतं? या विश्वामध्ये एक महात्मा होऊन गेले ज्यांनी रस्त्याने चालताना हातात खराटा घेतला, रस्ते स्वच्छ केले, गावं स्वच्छ केले. या महात्म्याची दरवर्षी जयंती आणि पुण्यतिथी होते, सद्गुरू गाडगे बाबा महाराज. आपण स्वतः घरी पोटभर जेवतो, कोण दखल घेतं? या विश्वामध्ये पावणे दोनशे वर्षापूर्वी एक महात्मा अवतरित झाले की ज्यांनी पावणे दोनशे वर्षापूर्वी भागवत धर्माची भगवी पताका स्वतःच्या खांद्यावर घेतली आणि पावणे दोनशे वर्षापूर्वी प्रतिज्ञा केली की मी या विश्वाला असा अखंड हरिणाम सप्ताह प्रासादिक रूपानं देईल की ज्या सप्ताहामध्ये सात दिवस अखंड भजन असेल, येणाऱ्या भाविकांना अखंड भोजन प्रसाद असेल, एकही भाविक मी विनमुख जाऊ देणार नाही. पावणे दोनशे वर्षापूर्वी हा सप्ताह सुरू झाला. आज तागायत त्या सप्ताहाचा इतिहास असा आहे की आशिया खंडातला एकमेव आणि अद्वितीय सप्ताह की ज्या सप्ताहाची गिनीज बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डमध्ये नोंद झाली, हा सप्ताह ज्या महात्म्यांनी सुरू केला त्या महात्म्यांचं नाव आहे योगीराज सद्गुरू श्री गंगागिरीजी महाराज. याला जगणं म्हणतात. हो, ह्या महाराष्ट्रात एक जोडपं असं आहे की ज्यांनी लग्न मंडपातच निर्णय घेतला, लग्न मंडप खचून भरलेला, अंतरपाट धरलेला, वधूवरांनी हात जोडलेले, मंगलाष्टकांना प्रारंभ झाला, अक्षदांचा वर्षाव सुरू झाला. हे वधूवर दोघंही प्रभूला विनंती करतात, प्रभू आम्हाला या लग्न मंडपातनं आज घरी जायचं नाहीये, आम्हाला थेट अरण्यात जायचंय आणि कुष्ठरोग्यांची सेवा करायची आहे. तेव्हापासून ते आजपर्यंत हे जोडपं कुष्ठरोग्यांची सेवा करताय. या जोडप्याचं नाव आहे डॉक्टर प्रकाश आमटे आणि सौभाग्यवती मंदाकिनी आमटे.
या जीवांना उत्तम प्रकारची गती मिळेल. अभंगाचं दुसरं.
उत्तमची गती तो एक पावेल, उत्तमची गती तो एक पावेल, उत्तमची गती तो एक पावेल, उत्तमची गती तो एक पावेल,
जय हो जय हो. वा कैलासजी महाराज, वा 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 वा.
उत्तमची गती तो एक पावेल, उत्तमची गती तो एक पावेल, उत्तमची गती तो एक पावेल, उत्तमची गती तो एक पावेल,
उत्तमची गती तो एक पावेल, उत्तमची गती तो एक पावेल, उत्तमची गती तो एक पावेल, उत्तमची गती तो एक पावेल.
उत्तमची गती तो एक पावेल, उत्तमची गती तो एक पावेल, उत्तमची गती तो एक पावेल, उत्तमची गती तो एक पावेल,
हे उत्तम भोगील जीव खाणी, उत्तम भोगील जीव खाणी, उत्तम भोगील जीव खाणी, उत्तम भोगील जीव खाणी, उत्तमची गती
गती तो एक पावेल, उत्तमची गती तो एक पावेल, उत्तमची गती तो एक पावेल, उत्तमची गती तो एक पा
उत्तमची गती तो एक पावेल, उत्तम भोगिला, उत्तम भोगिल जीव कानी.
रखुमाई
जय जय विठोबा रखुमाई,
रखुमाई विठोबा रखुमाई,
हो
रखुमाई,
हरी विठोबा रखुमाई,
जय जय विठोबा रखुमाई,
हरी विठोबा रखुमाई,
जय जय विठोबा
रखुमाई,
विठोबा रखुमाई,
विठोबा
रखुमाई,
रखुमाई,
विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई,
रखुमाई, जय जय विठोबा
विठोबा रखुमाई,
टाळी वाजवा मायबाप, सर्वांनी भजन करा बाबा.
रखुमाई, जय जय विठोबा रखुमाई,
बोला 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 बोला, वा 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 वा.
विठोबा रखुमाई,
जय जय विठोबा
विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई, विठोबा विठोबा रखुमाई,
जय जय विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई,
हरे विठोबा रखुमाई,
हरे विठोबा रखुमाई, जय
टाळी वाजवा माय बाप. विठोबा रखुमाई,
जय विठोबा रखुमाई.
हो हरे हरे.
हरे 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 हरे.
विठोबा
चाल बोलो, चाल बोलो.
नाही हो, पहिले म्हणायला लागेल. जोडून जोडून या धन.